नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKB मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे दिल्लीचं निवडणुका झाल्या, त्या दिल्ली विधानसभा ही भारतीय जनता पक्षाने जिंकली आणि ह्याच निवडणूक वादग्रस्त महाराष्ट्राप्रमाणेच वादात ठरलेली आहे की महाराष्ट्रासारखीच दिल्लीची विधानसभा देखील भारतीय जनता पक्षाने जिंकलेली आहे. मतदानात हेराफेरी केलेली असा अनेक तिथल्या नेत्यांनी आरोप केलेला आहे. पहिल्या दिवशी मात्र केजरीवालांनी अभिनंदन केलं, त्यानंतर मात्र मतामध्ये वाढलेली आकडेवारी आणि हे याच्यातून त्यांनी आरोप केलेले आहेत. तर तीच चर्चा घेऊन आलेलो आहे आज. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की दिल्लीची विधानसभा निवडणूक देखील रंजक झालेली आहे. आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाने दमदार असा विजय मिळवलेला आहे. तसंच महाराष्ट्र, हरियाणा, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या ज्या राज्याच्या निवडणुका झालेल्या आहेत यात देखील मतदानामध्ये हेराफेरी झालेली आहे. तिथल्या स्थानिक नेत्यांनी देखील हेच सांगितलेलं आहे. परवा संजय राऊत आणि सुप्रिया सुळे, राहुल गांधी यांची जी पत्रकार परिषद झाली महाराष्ट्राच्या निवडणुकीवरती, त्यावेळेस देखील त्यांनी सांगितलं की 75 लाख मतं महाराष्ट्रात वाढली, 34 लाख मतं वाढली आणि 75 लाख मतं ही रात्री 6 नंतर झाली. तसाच गोंधळ हा दिल्लीमध्ये देखील झालेला आहे. दिल्लीच्या मतदानामध्ये देखील वाढ झालेली आहे. लोकसभेला मतदान वेगळं होतं, विधानसभेला मतदान वाढीव मतदान झालेलं आहे. असा देखील तिथल्या मुख्यमंत्री आतिथी यांनी आरोप केलेला आहे की हरियाणामध्ये ज्या पेट्या वापरल्या गेल्या हरियाणा निवडणुकीला, त्याच पेट्या दिल्ली निवडणुकीला आणल्या गेल्या आणि त्यामुळं हा विजय झाला. म्हणजे पेट्यांमध्ये, मतपेट्यांमध्ये हेराफेरी झाली हे तितकंच खरं आहे. आता महाराष्ट्रामधला जो EVM घोटाळा आहे हा घोटाळा पार दिल्लीच्या टोकापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. <clears throat> महाराष्ट्रामध्ये उत्तमराव जानकर यांनी जाहीर केलेलं आहे की मारकडवाडी ते विधानसभा म्हणजे मुंबईपर्यंत लॉंग मार्च करणार असं देखील त्यांनी जाहीर केलेलं आहे. परंतु असे घोटाळे का होतात वारंवार, याला काय कारण? म्हणजे निवडणूक आयोगाची जी उदासीनता आहे, निवडणूक आयोगाची निवड कोण करतं हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे निवडणूक अधिकारी म्हणून नाव हे सरकारच जाहीर करत असतं, सरकार देत असतं. जशा इन्व्हेस्टिगेशन ब्युरो म्हणजे जसं CBI पथक असेल, CID असेल, तसंच ज्या काय स्वतंत्र संस्था आहेत त्या इलेक्शन कमिशनर, सुप्रीम कोर्ट, ह्याच्यामध्ये ह्याच्यावरती कोण बसल हे देखील सरकारच ठरवत असतं, सरकारचंच कमांड असतं. त्याच्यामुळं आपल्या जवळचीच लोक या ठिकाणी अशी बसवली जातात. तसंच दिल्लीच्या निवडणूक आयोगपदी देखील भारतीय जनता पक्षाच्या जवळचा व्यक्ती बसवला गेला. त्याचं सुप्रीम म्हणजे जे देशाचा निवडणूक आयोग आहे तो देखील भारतीय जनता पक्षाच्या जवळचा बसवला गेलेला आहे. तसंच महाराष्ट्रातला जे निवडणूक अधिकारी होते चोकलिंगम, हे देखील भारतीय जनता पक्षाच्या जवळचे अधिकारी असल्यामुळं यामध्ये हेराफेरी झाली असल्याचं विरोधकांनी बोललं गेलेलं आहे. तसंच दिल्लीमध्ये देखील फेर इलेक्शन घ्यावं असं सध्या आता आंदोलन सुरू झालेलं आहे. मग आता या आंदोलनाची धार कितपत धारदार होती हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीत दिल्लीत सुद्धा महाराष्ट्रासारखं झालेलं आता आहे. त्या दिवशी संजय राऊत, राहुल गांधी यांनी सांगितलेलं आहे की आता ही मतं महाराष्ट्रात जी वाढलेली मतं म्हणजे सुरुवातीला गुजरातमध्ये वाढली, गुजरातची मध्य प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशची राजस्थान, राजस्थानातून हरियाणा, हरियाणातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातून दिल्लीत, आणि दिल्लीतून आता ते बिहारला जातील, उत्तर प्रदेशला जातील, तिथल्या निवडणुकामध्ये जातील, म्हणजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षावरती किती लोक समाधान आहे हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे खरंच महाराष्ट्रातल्या जनतेने, दिल्लीतल्या जनतेने भारतीय जनता पक्षाला मतदान केलंय का, हा देखील सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आणि विरोधक जे मागणी करतायत वारंवार की बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या, जर बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या तर मात्र कोणीही या निवडणुकीवरती शंका घेणार नाही. परंतु निवडणूक आयोग हा जाणीवपूर्वक भारतीय जनता पक्षाला मदत होईल या कारणाने बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यासाठी नकार देत आहे. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये असा गोंधळ झाला त्याच वेळेस निवडणूक आयोगाने जाहीर करायला पाहिजे होतं की दिल्लीतल्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती होतील असं जाहीर करणं गरजेचं होतं, परंतु तसं केलं गेलं नाही. विरोधकांचं वेळोवेळी असंच म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षाने अख्खं जिंकायचं तर जिंकू द्या, अख्खं राज्य म्हणजे आमचा विरोधातला एकही आमदार नाही निवडून येऊ द्या, परंतु तो बॅलेट पेपरवरती असला पाहिजे असं विरोधकांचं मत आहे. बॅलेट पेपरवरती जर मतदान घेतलं तर मात्र कोणीही शंका घेणार नाही, शंकेला वाव राहणार नाही आणि असं निवडणूक आयोग करताना काही दिसत नाही. म्हणजे जगातल्या सगळ्यात मोठी लोकशाही ही भारताची आहे, लोकसंख्या देखील भारतात जास्त आहे. याच्या अगोदरच्या निवडणुका ह्या सगळ्या बॅलेट पेपरवरती झाल्या होत्या, परंतु काँग्रेसनंच हे जे EVM machine आणलं आणि ते काँग्रेसच्याच मानकुटीवरती बसलं असं एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. परंतु याच्यातून लोकशाही टिकली पाहिजे असं देखील अनेक विचारवंतांचं मत आहे. जर एखाद्या गोष्टीबद्दल जर आपल्याला त्याच्यावरती विश्वास नसेल तर त्याचं शंकेचं निरीक्षण करणं हे त्या त्या संस्थेचं काम असतं, परंतु असं करताना कुठंतरी आपल्याला दिसून येत नाही असंच एकंदरीत दिसतंय. आणि त्यामुळं दिल्लीत देखील <clears throat> गदारोळ व्हायला सुरुवात झालेली आहे. मतदानामध्ये जी हेराफेरी झाली किंवा मशीनमध्ये हेराफेरी झाली याबाबत मात्र दिल्लीत देखील आवाज उठायला सुरुवात झाली. हेच तितकं खरं. आज एवढंच. पुढील ज्या काय घडामोडी होतील दिल्लीमधल्या ते देखील आपण वारंवार सांगत राहूच, परंतु आज आता सध्या तरी एवढंच. कॅमेरामन आकाश, मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.